संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच आहे आमचा अभिमान, म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम. लोकदखल न्यूजची हीच तर आहे शान. नमस्कार, मी स्वप्नाली भवार आणि आपण पाहत आहात Lok dakhal news. मुरबाड मधील अंजनी गॅस एजन्सीची मुजोरी. अंजनी गॅस एजन्सी पर सिलेंडर मागे बावन्न रुपयांची करत आहे लूट. ग्राहकांची फसवणूक करून लूट करत असल्याचे पितल उघडे पाडणाऱ्या करवेळे परिसरातील नागरिकांना महिनाभरापासून गॅसची गाडी न पाठवून धरले आहे वेठीस. बावीस जानेवारीला लोकदखलने केली होती या लूटची पोलखोल. तेवीस जानेवारीला तहसीलदारांकडे केलेल्या तक्रारीची तालुका पुरवठा निरीक्षकांनी ग्राहकांची भेट घेऊन केली आहे चौकशी. पंधरा दिवसापासून मुरबाड तहसीलदार रजेवर असल्याने कारवाईस होत आहे विलंब. मात्र एजन्सीच्या मुजोरपणामुळे ग्राहकांची होते आहे फरफट.
सिलेंडर चालू झाल्यापासून
आपलं सिलेंडर गॅसची गाडी आली होती ना, त्यावेळी पत्रकार ते आले आणि ते सांगितलं आणि किती रुपये घेतात? आम्ही सांगितलं आठ ते सात रुपये घेतात.
आपण कारवाई केल्यापासून ती लोक आली नाही ना?
हम्म, हम्म.
हा, बाटला बाटला तुला कधीपासून नाही मिळाला?
आलेच नाही.
तो पहिला बाटला घेतला तिथून नाही, तिथून आलाच कुठं?
तिथून ना तो आलताच बघ.
म्हणजे जवळजवळ महिना झाला ना?
महिना
हो, महिना झाला.
महिनाभरापासून येतच नाही.
नाही.
लोकदखल न्यूजसाठी राज्यभरात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा. आपला चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.